आज हिट अँड रन रन ते कल्याणनगरमध्ये झालेलं आहे, त्याच्याबद्दल आता आरोपीला अटक झालेली आहे. पण आमचं असं म्हणणं आहे की जे आरोपी अटक आहे, एस के अगरवाल, त्यांचा मुलगा विशाल अगरवाल आणि त्यांचा नातू, तर या तिघांवर कडक कारवाई व्हायला पाहिजे आणि मोका अंतर्गत यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. मी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माननीय उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना निवेदन देणार आहे आणि सी पी साहेबांना बी निवेदन देणार आहे. आमच्या शिवसेना अल्पसंख्याक गटातर्फे एकनाथ शिंदे गटाचे आम्ही लोक आहे. आमचं असं म्हणणं आहे की आज हे पब सगळे चालू आहे, ते पब तर बंद व्हायलाच पाहिजे. आणि पुण्याची पुण्यनगरी हा इतिहास आहे, इथं इथं असले धंदे नाही पाहिजे, इथले सर्व पब बंद करून टाकावं अशी अशी आमची नम नम्र विनंती. आणि जे मुलगा आणि ती मुलगी जे बाहेर दे गावातले होते मध्य प्रदेशचे, त्यां त्यांचं त्यांना ते वारले, आता त्यांच्या घरच्यांना काहीतरी त्या लोकांकडनं पंचवीस पंचवीस लाख रुपये त्यांना नि द्यावं यांनी. हे पैसेवाले लोक आहे, हे लफडेबाज लोक आहे, यांचे फार वरपर्यंत हात आहे, तर हे हात यांचे कापाय पाहिजे. यांचे हात आहे ना लय मजबूत आहे, हे कडक भाषा करतात अजून बी. अजून यांना प्रेस आणि मीडिया, माझं असं मीडियाला म्हणणं आहे की आम्ही गरीब लोक आहेत पुणे शहरातले, आम्ही शांततेने राहणारे लोक आहे, आम्हाला असले लफडे पसंत नाही. आज ते पोर्श गाडीचा रजिस्टर नंबर बी नाही आहे, तर अशा गाडीला जप्त करून ती लिलावात ठेवून टाकावं गव्हर्नमेंटनी आणि यांना देऊ नये, यांच्यावर कडक कारवाई करावं. आणि यांनी एस के अगरवालनी यांनी आजपर्यंत लोकांच्या जमिनी हासडलेल्या आहेत आणि लोकांचे जमिनी घेऊन बिल्डिंगा उभ्या केलेत, असे हे पैसे झालेले आहेत. आणि हे फार अजय भोसले हे आहेत जे आहेत, यांच्यावर गोळीबार झाला दोन हजार नऊला, तर त्याची बी चौकशी व्हायला पाहिजे. फार छोटा राजनपर्यंत यांच्या हात आहे. तर आमचं असं म्हणणं आहे यांच्यावर कडक शासन, कडक कायदेशीर यांच्यावर गुन्हा नोंद व्हावं, ही अशी आमची शिवसेनेतर्फे मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिवसेना पुणे शहर शिंदे गट अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष लतीफभाई शेख आणि पुणे शहराच्या शहर प्रमुख अल्पसंख्याक विभागाच्या सौ कॅथरीन विल्सन ओहोळ यांच्या माध्यमातून आम्ही आज इथे निवेदन देणार आहोत सी पी साहेबांना. जी दुर्घटना झाली दोन तीन दिवसा अगोदर हिट अँड रन केस प्रकरणी वेदांत अग्रवालची जी सुटका करण्यात आली, की मला एक गोष्ट कळत नाहीये, म्हणजे सर्व नियम आणि सर्व कायदे हे फक्त सर्वसामान्यांसाठीच लागू आहेत का? आज तुम्ही त्यांना निबंध लिहायला सांगताय, तुम्ही आज त्यांची सुटका करताय, बारा तासाच्या आत त्याची त्यांची सुटका केली जाते. हेच जर हीच हीच घटना जर एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीच्या हातून घडली असती तर पोलिसांनी, आयुक्तांनी याच अशीच नियमावली त्यांना लागू केली असती का? आज त्या माध्यमातून ते आज प्रसारमाध्यम असतील किंवा तिथले जे कोणी साक्षीदार असतील त्यांच्यावर दबाव आणला जात आहे. आणि आज आम्ही शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आज आम्ही सी पी साहेबांना आम्ही आज म्हणजे गृहमंत्र्यांना देखील आम्ही निवेदन देणार आहोत की या प्रकरणामध्ये कठोरात कठोर या आजोबा आणि नातवांवरती कार्य कार्यवाही करण्यात यावी. कुठल्याही प्रकारे कुठलाही दबाव न आणता त्या पीडित कुटुंबियांना न्याय देण्यात यावा अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि या प्र या तपासाला लवकरात लवकर गती मिळावी, कठोर कार्य कार्यवाही करण्यात यावी अशी आज आम्ही इथे अपेक्षा अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.